छळ प्रतिबंधक दिवस साजरा कार्यक्रमासाठी आपण सगळे उपस्थित आहात. हा कार्यक्रम कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव, आजीवन अध्ययन आणि विस्तार विभाग यांच्या पूर्ण सहकार्याने तसंच काही आर्थिक मदतीने सोबत आईवडील व ज्येष्ठ नागरिक कल्याण संस्था नंदुरबार आणि पोलीस प्रशासन यांचं सहकार्य या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अनेक मान्यवरांची उपस्थिती आहे. मंचावर आदरणीय मिसाळ सर, ते प्रांत असताना त्यांनी खूप या केसेस केलेल्या आहेत आणि कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून नंदुरबार जिल्ह्याला आहेत. त्या आपण पाटील सरांना ओळखतायत, युनिव्हर्सिटीमध्ये असताना चांगलं काम केलेलं आहे. मंचावरील सगळे मान्यवर आणि आपण उपस्थित सर्व मान्यवर बंधूंनो आणि भगिनी, प्रत्येकाचं नाव घेऊन वेळ घालवण्यापेक्षा मी सामुदायिकरित्या आपला उल्लेख करतो. आमचे ज्येष्ठ सहकारी जगन्नाथ भाऊ माळी नगरसेवक आहेत, पण अत्यंत सेवाभावी असं व्यक्तिमत्व आहे, त्यांचा उल्लेख करणं खास गरजेचं, ते उपस्थित आहे. बंधूंनो, ज्येष्ठ नागरिकांना समस्या आहेत हे शासनाला देखील मान्य आहे. आता या ज्येष्ठ नागरिकांची संख्या जर आपण विचारात घेतली तर मागच्या तीन वर्षापूर्वी दहा टक्के एवढी संख्या होती, आज ती बारा टक्क्यावर आलेली आहे. म्हणजे ज्येष्ठ नागरिकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आता दहा ते बारा टक्के जी लोकसंख्या आहे त्याचा जर विचार केला तर कोट्यावधीने ही संख्या येते. तालुक्यामध्ये लाखावर येणार आहे, गावामध्ये काही शेकड्यावर येणार आहे. पण या सगळ्यांना समस्या असतात असं नाही. एका गावामध्ये जर दोनशे ज्येष्ठ नागरिक असतील तर त्या दोनशे पैकी पाच टक्के जरी म्हटलं तरी दहा ते पंधरा लोकांना त्याची समस्या आहे. पण ते दहा ते पंधरा सुद्धा अत्यंत जीव घेण्या समस्या झालेल्या आहेत. आपल्याला दहा ते पंधरा वाटतं, पण ते जीव घेण्या समस्या निर्माण होतात. वास्तविक ज्येष्ठ नागरिक धोरण आणि कायदा दोन हजार सात नंतर दोन हजार दहा, दोन हजार तेरा असू द्या.